दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूरच्या अर्थक्षेत्रामध्ये नावलौकिक असणाऱ्या जनकल्याण मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या दमाणी नगर शाखेच्या शाखा सल्लागारपदी नागप्पा शिवलिंगप्पा मेंथे यांची निवड करण्यात आली आहे. जनकल्याण मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी ही गेल्या अनेक वर्षांपासून केवळ व्यावसायिकच नव्हे, तर शेतकरी, कामगार आणि समाजातील अनेक वंचित गरजू घटकांसाठी कार्यरत असून सोसायटीच्या ध्येय धोरणांबाबत अधिकाधिक विचारमंथन व्हावं आणि त्या अनुषंगानं उत्तरोत्तर प्रगती होत जावी या हेतूनं संस्थेला सहकार्य करणाऱ्या तसंच अनुभवी व्यक्तींच्या मार्गदर्शनाचं सहकार्य नेहमीच लाभत असून दमाणी नगर भागातील नागरिकांना आणखी विशेषत्वानं कशा पद्धतीनं सेवा देता येईल या दृष्टीनं ही निवड करण्यात आल्याची भावना संस्थापक अध्यक्ष राजेंद्र हजारे यांनी यावेळी व्यक्त केली. नागप्पा मेंथे यांच्या या निवडीबद्दल त्यांना निवडपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. नागप्पा मेंथे यांच्या निवडीबद्दल त्यांचं अभिनंदन होत असून सर्वत्र शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus, बरच काही.